विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहर यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात, आनंदात आणि उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीनं साजरी करण्याचं आयोजन आहे. त्याच अनुषंगाने जयंती अध्यक्ष तसंच कार्यकारिणी निवडीसाठी बैठक शनिवार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता बुद्धविहार देवी चौक नाशिक रोड या ठिकाणी माजी जयंती अध्यक्ष बाळासाहेब भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी अध्यक्षपदासाठी पाच लोक इच्छुक होते. यावेळी संयोजक समितीच्या सर्वानुमते अध्यक्षपदी रोहित निर्भवने तर कार्याध्यक्षपदी मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे यांची निवड करण्यात आली. निवड होताच नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जोरदार फटाकेबाजी करण्यात आली.
माझं नाव रोहित रमेश निर्भवने. महाराष्ट्रात एक नंबर म्हणणारी जयंती म्हणजे नाशिक शहराची जयंती आणि या नाशिक शहराच्या जयंतीचे समिती म्हणजे नाशिक रोड सार्वजनिक जयंती उत्सव समिती. या समितीने या वर्षीचा अध्यक्षपणाचा मान हा मला दिला, याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानतो. पण मी समितीला एक सांगू इच्छितो की या वर्षीची जयंती इतक्या तितक्याच थाटामाटात होईल जितक्या थाटामाटात ती आजपर्यंत होत आली. याला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला जाणार नाही. सर्वांना जय भीम.
मनोहर जगन्नाथ बोल जाधव बोलतोय आणि मला पंचायतीनं जे पद दिलंय त्या पदाबद्दल सर्वांचा मी आभार मानतोय आणि मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करू आणि हेलिकॉप्टरनं फुलं टाकू आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यूवरती.
माझं नाव सुचित्रा प्रताप गांगुर्डे, राहणार नाशिक रोड. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती या समितीने आज जो ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे आणि महिलांना एक मानाचं स्थान दिलेलं आहे, त्या स्थानाचं मी आदरपूर्वक सर्वांचं आभार मानते आणि त्या समितीला पूर्णपणे न्याय देण्याचा आणि महिलांसाठी हा जो उत्सव आहे जयंती उत्सव तो अति जल्लोषात साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
याप्रसंगी जयंती उत्सव समितीचे संयोजक माजी नगरसेवक संजय भालेराव, अमोल पगारे, पवन पवार, हरीश भडांगे, सनी वाघ, भारत निकम, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, नैना वाघ, संतोष कांबळे, राजाभाऊ वानखेडे, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, संतोष पाटील, राजाभाऊ पवार, राजेश पगारे, कुणाल साळवे, रंबाताई भालेराव, लता देहाडे, सुषमा उबाळे, गौतमी शिरसाट, ज्योती शिरसाट, सुशीला जोपुळकर, अनिता कांबळे, स्वाती भुजबळ, वत्सला मोरे, इंगळेताई, सत्याबाई गाडे, पगारेताई, माधुरी भोळे, छाया गांगुर्डे, पूनम साळवे, प्रभावती सोनवणे आदींसह तमाम आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, धम्म उपासक उपासिका, आंबेडकरी अनुयायी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.